माव माय माय माव.
मी पोळ्या बनवते. हे पुरण आहे ना याच्यातून काढलं अं, दळण निसायच्या चाळणीतून. सगळे भांडे तिकडे नेलेले आहेत ना, म्हणून म्हातारीची इच्छा पूर्ण करायची म्हणून कसा तरी स्वयंपाक केलेला आहे. तर इथे बघा मी बनवत आहे पोळ्या. आता म्हातारीला जेवायला बोलवती आणि वाढून देती. पोळ्या पण फुटू राहिल्या, पण काय कसं तरी चालल्या.
होय म्हणा म्हातारी निवत दीदी दीदी
हम्म? हम्म?
हाय बाई.
जेवायला चाल.
बापा झालं
हो.
आणि जेवा नाही घ्या वाढून मी येतो.
नाही ना, चाल.
हम्म?
काय भूक नाही
चाल.
हम्म?
उठ ना.
असं हो लेकरा इळाचं भाकरी नाही तर चाल.
हे पहा इथं रस आहे.
इळाचं शेळीवाणी मा तोंड चालूच आहे. चाल नाही.
काठी कुठे आहे तुझी?
हे बघा
हा
बरोबर इतकं मग तिकडे बघा आणि तिकडं करा होय तिकडं
आमचा एवढा स्वयंपाक आहे.
ठेवली चाव्या ठेवली चाव्या दे.
साडेतीन मागा तिकडं खाण्याचं नाही खात.
पहा एवढा आमचा स्वयंपाक आहे.
मग चाल होय पुढे.
तू आहे ना.
हम्म? हे पहा आमच्या इथं
काय नका देते पोरगी बॅन
खावा माय चालू तोंड आहे
अं, बैला द्यायला लागली जेवण.
काय करत
इळाचं.
पहा पोळ्या आणि रस.
ये मा पोरायला दे आणि भाकरी.
आटू दिलं व मा
हम्म?
आटवलं.
आणि हे पहा हे तिखट. हम्म?
बाबा लय नको देऊ माय. इळाचं तोंड चालूच आहे शेळीवाणी.
चाल दीदी दीदी चाल ना.
हे पहा आई इथं बैल
येऊ बाय.
दीदी बाई पोरगी मोठी तू ये
दिलंय. पहा
पोराला दे भाकरी.
बाई.
बाई इथं खायला लागली.
कसं सांग खाते पुरणपोळी सांगा.
बाय
हम्म. हम्म.
अ, भात तांदूळ येतं का सांग ना जराशे.
तर दीदी तांदूळ नाही घालायचे आता, कोण नाही बसलं कुठाने.
हे बघा इथं आमची आई खाते, बघते साखर बिकर बरोबर आहे का नाही.
घे वाटीत डबे गिबे कशात.
आणि इथं बाय खायला लागली.
पुराणा
हो चोरतो.
हे पहा आई इथं चव घेतली आणि बाई इथं जेवण करा.
आणखीन हा इथं बसायचं, गाडीत बसायचं, जायचं घ्यायचं, कशाला ठेवायचं?
तुझी घेऊ का? बर. हो
या अशी मिळाली की तुम्हाला दळण गिळण आता ते किती तुम्हाला जाते दळण?
हो जाते जाते.
दीड पायली येते
ते दळण का?
मग
खरं.
आता लय दी जाते तुम्हाला पीठ.
आपल्या इथे जाते.
हो.
मी कशाला मागाय जातो मग आता, मला होत नाही आता.
एक भाकर टाकली खाल्ली लगेच उलस दुखलं, एकदा डबल दवाखान्यात जा सलाईन घेऊन या.
बर बर बर.
काय नाही पैसे करून ठेवायचे.
कशाले पैसे पाहिजेत माय मले? मला पैशाची झाडं आहेत देवानं.
हो. मग मी तेच म्हणतो, म्हणून म्हणतो पैसे ठेवू नका जवळ, दवाखाना करायचा, जराशा दवाखाना करायचा, जराशा दवाखाना करायचा.
हो माय. बरं. मला पैशाचे झाडं दिले देवानं पांडुरंगानं माय.
हो.
मला काय करायचं, फक्त माझी सोय केली तिथलीच मला. मी काय
मग तेच म्हणतो मी.
मात्र बॅटरी दे बरं कोणाजवळ घेऊन
येईल का ते काही आज नाही तिथं नाटक करून ते आपण तिकडे जातो.
अंधारात. बॅटरी कोणाजवळ नाही, तुमची देणं जुनी असेल तर.
माझं बॅटरी नाही ना. यो हे दादा आहे का, हे जनदाचं पोरग आहे का, मी त्याला सांगतो, म्हणतो बॅटरी आणून द्या, पैसे देतो मी त्याले, आणि म्हणतो बॅटरी आणून द्या.
अ हो. बरं काय बरं. हो हो. द्या म्हणा म्हातारी बॅटरी, पडेल तर आम्हालाच करावं लागेल.
हा हो मी सांगतो त्याले.
हो हो सांग सांग माय.
आई
आता होता दिले असते पैसे, बरं झालं असतं, द्या काळजी दिले का आणून देते का नाही बरं.
मी मला लक्षात आलं.
मा कैलाशाची सोय करा बरं खाण्यापिण्याची.
आई दार नाही आला.
सात वाजले.
सकाळी बा काहीतरी मग फोन टाका बाबा त्यात.
सुधी आण तिथे बॅटरी, सुधी आण म्हणा बॅटरी,
हो.
बॅटरी सुधी आण म्हणा.
सुधून चौकशी होण्याची म्हणा. तुझे टू मिनिट्स स्टॉप प्लीज. इंट्रूटा आली गाडी, दादा चालली.
हाय हॅलो, मी वर्षा अगदी मनापासून स्वागत करते तुमचं माझ्या एक नवीन
आणि इथं झोपत येऊन मग ते काही बी आला का नाही
हा
व्हिडिओमध्ये.
तर मी मी तर फोनवर सांगेल, पण आला ना तर म्हणा मला जराशी शेंगा द्या
नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय. तर बघा आता आम्ही
बरं.
चालेल म्हणू का?
हो इथं इथं झोपता का तुम्ही?
चाललेलो आहे नाशिकला.
हो
तर झालेली आहे आमची
मग त्याने कवाड उघडा तुमच्या देखत
हो.
तयारी.
की म्हणा मला शेंगा द्या.
बर.
मी तर म्हणतो
हो तूच म्हण माय.
बघा आमचा प्लॉट.
तुमचा त्याचा मा त्याचा मामा हे नाही काय नाही मला काय देतो.
हा व्हिडिओ आमच्यासाठी खूप खास आहे, म्हणून मग हा मी आहे ना जसाच्या तसा टाकलेला आहे माझ्या आजीच्या आवाजात.
तू शाळा सुधी शिक बापा.
मग बांबाची बाटली देऊ का म्हातारीला? बाकी लय थरथर आहे.
दीदी सरक.
घेता येते आपल्याला नाही.
ठेवली पोरांनी किती फेकून दिली का?
आवाज थांब ना दोन मिनिटं, बॅगेत खटका लावा, दोन मिनिटं थांब ना, दम मारणं घेतो ना.
लय मोठा पण काय करता, घेता येते नाही यात.
जाऊ दे, काय एवढं नाही देते कोण देणार फिरणार तुझे नाही.
नवीचे भरेलचे हे पाय
चुना हो माय, चुना आहे नाही खरं माय माय तो.
बांबे बाम भरेलचे हे पाय नवाचे सुद्धा ठेव, नाही तर पडल कुठं.
बरं माय.
पिशवी ठेव ना पिशवी
नाही व माय.
पिशवी ठेवून दे.
हो पिवशीत पिवशीत देतो मा
याच्यात काय ठेवलं नाही सर.
त्याच्यात आहे एक रुपया.
बांबच पाहिजेत होता मध्ये.
काढ मग त्यातला.
एक रुपयामधलं का आता काय करत?
हा,
नाही मा काय आता वाजला असताना
एक रुपया नाही वाजत, डॉलर असला तेव्हा वाजते ते. संग तीस एखादा रुपया संग.
शिलीत मावलं
जाऊ दे राहू दे, एक रुपयाचा खार घालायचा आहे का?
चला.
फेकून देईल ना ती,
लेकीवानी लेक काय करते?
पण जड वाटली असती.
दीदी इथं पाय
किती हो बाई,
काय ना.
ना व्हायचं.
होता ना एक रुपया का?
पिवशी ठेवा, पिवशीत
मी देतो तोंड.
तुम्ही पाय रे एकदा बरंच तसं कोणाला लाव ना फोन.
काय फोन करून पहा बरं. इथे येऊन बसत आज जा.
हो ना माय, इकडे तिकडे हिंडत आता कशाला हिंडू?
मालेगावची गाडी नाही गेली पाहिजे फक्त आता असं
भाकर आहे, पीठ आहे, आल्या जीवावर ताबड धोबड केली, खाल्ली.
पायरे संग म्हणून नाही इथं इथं.
तर बघा सात वाजताची गाडी आहे आणि आमची म्हणजे तयारी पण झालेली आहे पूर्ण.
आणशील फेपस्या त्या मम्मीलाच ना.
ठेवायचं म्हणजे ध्यान येते खायचं. मग पुरीपाशी ठेवायची, पुरीपाशी पुरीपाशी. हा, आणि इथं येऊन बसत जात जाय. मग माय माय सांगल त्याले तू शेंगा द्या म्हणून, नाही तर ते तुया मागायच्या देतात. मग ती इथं येऊन बसत जात जाय, ती इकायला नेतील, मग तेव्हा देतील तुला.
हो माय हो,
आणि इथं बसत नसताय.
ताण करू नका.
येतो
हो येतो येतो, मी येतो ना तिथे. चाल.
चला
दीदी ती भेटती फुटा लागली. फोडली तुला देतच नाही मी.
चला देखील
तर बघा ना माझ्या आजीची हालत म्हणजे बघवल्या पण नाही जात, पण काय करू इलाज नाहीये. तिला मुलगी आहे एक, पण ती खूप निर्दयी आहे.
पड पाय
चपला काढा.
बरोबर चालवा लवकर, गाडी राहायची होय.
ए मी बी नाही मी बी
तू नको पडू, तू बस तिथं
पेप्सी द्या ना.
मी बी पडू नाही मग काय मी
ना, तू नको पडू, तू नका. अरे चला रे बापा,
दीदी तुला पेप्सी उचल दादा.
द्या ना.
आई चालवा आई, त्याला उशीर व्हायला लागला मामाले.
येतो बरं आता.
हो मा
दवाखाना करा जा, पैसे धरून ठेवायचे नाही.
बर तू तू चाल, हो तू चाल.
कशाला ठेवू पैसे? हा
दादा मी पुढे बसणार आहे.
हो मा,
दादा मी बी
जा.
हो माय मा मा.
तर आलेली आहे आमची गाडी आता आणि गाडी येईपर्यंत आहे ना माझ्या आजीला जेवढं समजावता येईल तेवढं शिकवता येईल, लेकरासारखं तेवढं शिकवलो. आणि शेवटी तिला सोडून निघण्याची वेळ आली तर एवढं वाईट वाटत होतं ना तिला बघून, तरी पण काय करावं इलाज नाही आहे, जावं तर लागलच. तर इथे बघा ते दादा बोलत होते आणि माझी आई सांगत होती काहीतरी त्यांना, आणि मला पण एवढं वाईट वाटत होतं ना, म्हणजे असं ती रिक्षा मागं येत होती ना, तर तेच मला बार बार दिसत होतं. म्हणजे जसं लेकरासारखंच असं तिचं एकदम हे झालं होतं. तर इथे बघा, हा आहे इरळा. इरळा आला होता आणि इरळ्याहून मग लगेच आम्ही मालेगावला गेलो आणि मालेगावला आम्हाला लागलेली आहे बस. मग बसलेलो आहे बसमध्ये आम्ही. तर आता कुठं थोडंसं बरं वाटत होतं, तरी पण माझ्या आजीचा चेहरा काय डोळ्यासमोरून जात नव्हता. तर चला, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते सांगा मला कमेंट करून. आणि आता म्हणजे हा व्हिडिओ आहे ना गावाकडचा लास्टचा व्हिडिओ आहे. आता इकडचेच व्हिडिओ येतील. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.